नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत.
आणि आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. यामध्ये भरपूर टिप्स आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
लोणचं बनवण्यासाठी इथे मी एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या स्वच्छ आपल्याला धुवून चार पाच तासासाठी पाण्यामध्ये ठेवायच्या. नंतर त्या कोरड्या करून घ्यायच्या, त्याला पुसून घ्यायचं आणि मग आपल्याला या पद्धतीने त्याच्या फोडी करून घ्यायच्यात. आणि जेव्हा आपण लोणच्यासाठी कैऱ्या विकत घेतो तर एखादी कैरी एक्स्ट्राची घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण कैरीचे तुकडे करतो त्यामध्ये जो कोयचा भाग असतो तो एक्स्ट्राचा निघून मग आपल्या कैरीचं वजन थोडंसं कमी भरतं. तर त्यासाठी एखादी कैरी एक्स्ट्राची घ्यायची, म्हणजे आपलं जे वजन आहे कैरीचं एक किलोला एक किलो भरतं. आता इथे एक किलो कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी त्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालून त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर यासाठी लागणारं जे सर्व साहित्य आहे त्याची लिस्ट मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. आता या कैरीच्या फोडीला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे, यावर झाकण ठेवते आणि हे मी एक दिवस असंच ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत थोड्या या हळद मिठामध्ये मुरलेल्या आहेत. आता या आपल्याला एका चाळणीवरती घ्यायच्यात काढून आणि त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे, कैरीमधलं जे पाणी असेल ते आपल्याला काढून टाकायचं, ते आपल्याला लोणच्यामध्ये घ्यायचं नाही. आता या चाळणीवरती काढून घेतलेल्या आहेत, खाली जे पाणी आहे ते आपण काढून टाकणार आहोत. आणि या फोडी आपल्याला तीन चार तासासाठी फॅनच्या हवेला अशा पद्धतीने थोड्या सुकवून घ्यायच्यात. आता लोणचं बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तेल घ्यायचं आहे. तर हे तेल एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून आपल्याला बाजूला ठेवायचं. आता हे मी गरम करायला ठेवते. आता आपण मसाला तयार करणार आहोत. मसाल्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता सगळ्यात आधी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला हे मसाले हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी बडीसोप घेतलेली आहे, जिरं घेतले, धने घेतलेले आहेत, मेथीदाणे घेतलेत, लवंग आणि काळी मिरी हे घेतले. आता हे सगळं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हलकंसं गरम करायचं. याला खूप जास्त लाल होईपर्यंत भाजायचं नाही, कोणताच मसाला जास्त भाजायचा नाही आपल्याला, हलकासा गरम होईपर्यंतच याला भाजून घ्यायचे. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि हे थंड झालं की आपल्याला याची मिक्सरमधून जाडसर भरड तयार करून घ्यायची. खूप अगदी पावडरसारखा मसाला करायचा नाही आपल्याला, जाडसर ठेवायचा. आता इथे एक बाऊल घेतलेला आहे मी काचेचं. लोणचं बनवताना तुम्ही ज्या भांड्यामध्ये लोणचं बनवणार आहात भांडं अगदी स्वच्छ असावं आणि ते अजिबात ओलंही नसावं. आता तयार केलेली भरड या बाऊलमध्ये घेतली. यामध्ये मोहरीची डाळ घेतलेली आहे मी. यासोबतच आपण यामध्ये घालूयात हिंग. हे एकदा मिक्स करून घेऊयात.
आणि जे आपण गरम करून गार करायला ठेवलेलं तेल होतं ते यामध्ये घालूया. तेल हलकंसं गरम आहे, खूप अगदी कडकडीत गरम तेल आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचं नाही. तेल गरम करून त्याला थोडंसं गार करायचं आणि मग यामध्ये घालायचं. तसं थोडंसं गरम तेल या मसाल्यामध्ये घातल्यामुळे या मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान आपल्या लोणच्यामध्ये उतरतो. आणि हे आपल्याला पुन्हा गार करून घ्यायचं आहे. तेल घालून याला चांगलं रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, पूर्णपणे गार होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. आता यामध्ये मी हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि मीठ घातलेले आहे. आता इथे मी काश्मीरी मिरची पावडर आणि जी आपली रोजची तिखट मिरची पावडर असते ती दोन्ही मिक्स घेतलेली आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर तुमची मिरची किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ज्या आपण थोड्या पंख्याच्या हवेला सुकवून घेतलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या. आणि जेव्हा आपण लोणच्यामध्ये मिरची पावडर घालतो तर ती गरम तेलामध्ये अजिबात घालायची नाही, पूर्ण तेल गार झाल्यानंतरच घालायची, कारण गरममध्ये जर तुम्ही घातले तर लोणच्याला रंग काळा येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला गरम तेलामध्ये अजिबात मिरची पावडर घालायची नाही. आता हे मिक्स करून झाले, हे आपण लोणचं गोड बनवतो त्यामुळे इथे मी यामध्ये गूळ घालते आणि थोडी साखर घालते. तुम्ही फक्त गुळाचाही वापर करू शकता. आता हे मिक्स करून घेऊया. तर गोडाचं जे प्रमाण आहे तर कैरी किती आंबट आहे त्यानुसार कमी जास्तही लागू शकतं आणि लोणचं तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. किंवा तुम्हाला गोड लोणचं नसेल बनवायचं, तिखट बनवायचं असेल तर त्याचीही रेसिपी मी अगोदर शेअर केलेली आहे. एक किलो कैरीसाठी मसाला कसा बनवायचा त्याचीही रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती, पाहिलेली नसेल तर नक्की पहा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेले, यावर झाकण ठेवायचे. दुसऱ्या दिवशी बघू शकता यातलं जे तेल आहे असं वरती आलेलं आहे आणि गूळ हे पूर्णपणे विरघळलेलं आहे. आता हे मी असंच या बाउलमध्ये ठेवणार आहे चार पाच दिवसासाठी. तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरूनही ठेवू शकता, शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरायचं. आणि दररोज आपल्याला दिवसातून एक ते दोन वेळेला याला हलवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे यातले जे गॅसेस तयार होतात ते बाहेर पडतात आणि आपलं जे लोणचं आहे ते चांगलं होतं, खराब होत नाही, त्याला बुरशी लागत नाही. त्यामुळे याला हलवणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी आपल्याला दिवसातून दोन वेळेला याला हलवायचंच आहे.
त्यामुळे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. आणि बघू शकता इथे चार दिवसानंतर मी तुम्हाला हे लोणचं दाखवते. मस्त असं आपलं लोणचं मुरलेलं आहे. आणि हे लोणचं कसं टिकवायचं वर्षभर, तर त्यासाठी शक्यतो लोणचं ठेवण्यासाठी प्लास्टिकच्या बरणीचा वापर अजिबात करायचा नाही. शक्यतो काचेच्या बरणीमध्ये किंवा ज्या चिनी मातीच्या बरण्या येतात लोणच्यासाठी ज्याचा आपण वापर करतो त्यामध्येच हे भरून ठेवायचं. त्यामध्ये अजिबात ओलावा नसावा, बरणी एकदम स्वच्छ करून घ्यायची. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी लोणच्यासाठी बरणी कशी तयार करायची हेही सांगितलेलं आहे. आणि या पद्धतीने अगदी स्वच्छ बरणीमध्ये भरून जर तुम्ही लोणचं ठेवलं, सुरुवातीचे आठ दहा दिवस त्याला दिवसातून एक दोनदा जर हलवलं आणि बाकीची काळजी जर घेतली, त्यामध्ये ओला चमचा नाही घातला किंवा कुठलेही अन्नाचे कण जर त्यामध्ये जाऊ दिले नाही तर आपलं लोणचं वर्षभर खराब होत नाही, मस्त राहतं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की like, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स तुमच्या नक्की कळवा.